वळूयात इतर बातम्यांकडे. प्रभादेवी पूल आजपासून बंद असणार आहे. रात्री 9 वाजल्यापासून पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. पूल तोडून नवीन उड्डाण पूल उभारलं जाणार आहे. वाहनांना पर्यायी वाहतूक मार्गाची सोय करण्यात येणार आहे. प्रभादेवी पूल हे आज रात्री 9 वाजल्यापासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. मुंबई महानगर विकास प्राधिकरणामार्फत हा पूल तोडून नवीन उड्डाण पूल बांधण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शुभम, काही तक्रारी देखील किंवा काही सूचना देखील या संदर्भात मागवण्यात आल्या होत्या. मला वाटतं अशा सूचना मिळाल्या असतील आणि आज रात्रीपासून हे पूल वाहतुकीसाठी बंद असणार असल्याचं समजतंय. काय अधिकचा तपशील?
जान्हवी, खरं तर एक महत्वाचा प्रकल्प आहे वरळी कनेक्टरसाठी जो आहे हा पूल जो आहे आज रात्री 9 वाजतापासून जो आहे बंद करण्यात आलेला आहे. अर्थातच त्या पूलची पुनर्बांधणी जी आहे ती होणार आहे. डबल डेकर ब्रिज जो आहे तो बांधण्यात येणार आहे.
हम्म
सुमारे 200 कोटींचा खर्च जो आहे तो हा पूल बांधण्यासाठी करण्यात येणार आहे. पण मात्र हा पूल बांधण्यासाठी आता जे स्थानिक रहिवासी आहे, जे पुलाच्या आजूबाजूला राहतात, त्यांचा कुठेतरी विरोध होताना दिसून येत आहे. खरं तर ना हरकत पत्र जे आहे ते मुंबई पोलिसांनी मागितलं होतं, पण तरी देखील मुंबई पोलिसांनी परवा रात्री जे आहे जारी केलेलं आहे की हा पूल 25 एप्रिल रात्री 9 वाजल्यापासून म्हणजेच आजपासून जो आहे तो बंद करण्यात येणार आहे.
हम्म
आणि यामुळे संपूर्ण मुंबईकरांना याचा नाहक त्रास होणार आहे, कारण की एक महत्वाचा कनेक्टर जो आहे तो याला मानला जातो आणि त्याच कारणामुळे जो आहे वरळी शिवडी कनेक्टरच्या कामासाठी जो आहे हा पूल बंद करण्यात येणार आहे.
हम्म हम्म
डबल डेकर पूल जो आहे बांधण्यात येणार आहे. त्यामध्ये महत्वाचं पाहायला गेलं तर पर्यायी मार्ग जे आहेत ते मुंबई पोलिसांकडून सांगण्यात आलेले आहेत. दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी जे आहे टिळक ब्रिजचा वापर करण्याची सूचना ही त्यांनी पहिले दिलेली आहे.
हम्म
त्यानंतर लोअर परळ प्रभादेवी पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे येण्यासाठी नव्याने बांधण्यात आलेली करी रोडचा ब्रिज जो आहे तो देखील वापर करा असं देखील त्यांच्याकडनं सूचित करण्यात आलेलं आहे.
हम्म
आणि भायखळा पूर्वेकडून कोस्टल रोड सीलिंक कडे जाण्यासाठी चिंचपोकळी ब्रिजचा वापर करा अशा सूचना ज्या आहेत महत्वाच्या 3 त्यांच्याकडनं देण्यात आलेल्या आहेत.
हम्म हम्म शुभम, मात्र प्रत्येक आपण अशा पद्धतीची कामं ज्यावेळी असतात तेव्हा पाहतोय की या कामांमध्ये दिरंगाई होत असते आणि याचा पर्यटक नागरिकांना कुठेतरी फटका बसतो.
जान्हवी,
असं असताना हे जे पूल बांधलं जातंय, साधारण किती वर्ष या पुलाला बांधण्यासाठी लागणार आहे, कधीपर्यंत याचं काम पूर्ण होईल, काही डेडलाईन दिली आहे का?
आता त्याची कुठली डेडलाईन नसून टेंटेटिव्हली असं सांगण्यात येत आहे की 1.25 ते 1.5 वर्ष हे बांधकाम जे आहे हे चालणार आहे आणि याच्यामध्ये सुमारे 2 ते 3 महिने सुरुवातीचे हे पूल तोडण्यासाठी आणि मात्र पुढचा 1 ते 1.25 वर्ष पूल बांधण्यासाठी जाईल, तरी देखील 2 वर्षाचा अंदाज हा वर्तवण्यात येत आहे.
हम्म हम्म
पण मात्र मुंबईमधनं विरोधकांकडनं म्हणजे शिवबाटाकडनं असा आरोप करण्यात येत आहे की अशा कामांना दिरंगाई होत असते आणि 3 काय 4 वर्ष देखील लागू शकतात आणि थेट याबद्दल सामनामध्ये देखील सांगण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
जान्हवी.
हम्म हम्म धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.